नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सफेद कांद्यापासून कांदे भजी बनवून दाखवणार आहे. तर अशा आकाराचे कांदे होते बघा आणि पाच कांदे मी ही कापून घेतलेले आहेत. तर मला एक सांगा, तुम्ही कधी सफेद कांद्याची भजी बनवली आहेत का? बनवले असले तर जरूर कमेंट करून सांगा. आणि कुठं कुठल्या कुठल्या ह्याला पाऊस पडतोय ते पण सांगा, कोणत्या कोणत्या गावाला पाऊस पडतोय आणि तुम्ही कुठून रेसिपी बघता ही जरूर ह्याच्या खाली मला रेसिपी खाली कमेंट करून सांगा. तर कांदे काय केलेले आहेत, असे उभे कापून घेतलेले आहेत. कांद्याचं काय आहे माहिती आहे का, ही अशी बाजूसुद्धा काढून टाकायची बरं का आतपर्यंत. हे बघा, मी असे कट करून काढलेलं आहे. आता ह्यांना काय करते, पहिलं हातानं मोकळं करून घेऊया. मस्त असं बघा मी मोकळा करून घेतलेला आहे. पहिलाच जरी असं सुट्टा सुट्टा करून घेतला तरी पण चालू शकतं. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकायचे छोटा अर्धा चमच्याला कमी असा ओवा हातावर मी चोळून घेतलेला आहे. थोडीशी हळद, धने छोटा अर्धा चमचा बघा असे दरदरे कुटून घेतलेले आहेत. कधी पण जेव्हा आपण भजी बनवतो ना तर असे जरा मोठे मोठे कुटूनच घ्यायचे, नाहीतर काय करायचं हातावर जोरात जर चोळले का नाही, चांगले सुकलेले असले तर तर होतात. मग ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण अर्धा चमचा घेतलेला आहे. मिरची पावडर घेतलेली आहे, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. आता हे काय करते, पहिलं चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा हाताने मी मिक्स केलेलं आहे. असं चांगलं चोळून चोळून घ्यायचं की पाणी सुटतं. आपल्याला ह्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, असं ओलसर झालं पाहिजे बघा. आता ह्याच्यामध्ये काय करणार, एकच चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच्यात काय करायचं, जेवढं लागेल तेवढंच आपल्याला बेसन पीठ टाकायचे. तर ही एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एकदम बारीक असं दळलेलं आहे. कधी पण तुम्हाला सांगते, भजी जर बनवायची म्हणलं ना तर हलकंसं मोठं जरी असलं तरी पण चालू शकतं. तर चांगलं मिक्स करून घेते. जरासुद्धा बघा मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पूर्णपणे आपल्याला तेवढं जेवढं मी एक वाटी पीठ घेतलं होतं ना तेवढं लागलेलं आहे. मस्त असं झालेलं आहे. मीठ टाकून जरी नुसतं आपण हातानं असं हे केलं का नाही त्याला तरी चालू शकतं. नंतर मग बाकीचं साहित्य टाकलं का नाही पीठ वगैरे तरी पण तुम्हाला अजून कमी पीठ लागेल मग. तर आता आपण बनवायला घेऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. गॅस आहे मीडियम. कधी पण जेव्हा आपण भजी करतो का नाही तर त्याला तेल चांगलं गरम असावं आणि गॅस मग मीडियम करायचा. तर अशा पद्धतीत बघा मोकळे मोकळे जरी सोडले तरी पण चालू शकते आणि असे पकडून जरी सोडले तरी पण चालेल. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर जरी टाकली तरी चालेल. खूप रेसिपी मी केलेल्या आहेत भज्यांच्या, पण आता ही खूप पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये, तर आज काहीतरी मग मी आमरस केलेला आहे, भजी, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी. पण तुम्ही जरूर मला कमेंट करून सांगा बरं का, तुम्ही सफेद कांद्याची भजी बनवल्यात का. एवढी सोडून घेणार आहे आणि चांगलं गोल्डन कलरवर आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायच्यात. आता हलकासा असा फेस कमी झाला का नाही मग हलवायच्यात. हे पहिले आपण जे टाकले होते ना ते बघा असे लाल होतात मग.
आणि अजून एक तुम्हाला मी भज्यांचं सांगते, जेव्हा आपण अशी भजी तळतो का नाही तेव्हा थोडंसं आरत कच्ची भजी तळून जर तुम्ही साईडला काढली का नाही आणि एकदम थंड होऊन द्यायची आणि परत तळायची, एकदम कुरकुरीत एकदम क्रिस्पी होतात. असे पण आपण गोल्डन कलरवर जर तळले ना तरी पण होतात, पण तसे पण एकदा जरूर करून बघा. खूप रेसिपीमध्ये मी सांगते की बाबा असं करा मग छान होतात म्हणून, तर तसे जरी केले तरी चालू शकतात. थंड झाल्यानंतरच तळायचे बरं का, गरम गरम म्हणजे तुम्ही काढायला आणि लगेच टाकाल तर मग ते तेल वढून घेतील, तसं करू नका. आणि कधी पण बारीक गॅसवर कधी भजी तळायची नाही, ती तेलकट होतात मग. खूप खूप जणांचे असे कमेंट असतात की तेलकट होतात आमचे, तर फास्ट गॅसवर मीडियम गॅसवर जरी केले का नाही पटापटा टाकून तरी पण चालू शकतात. आता ह्याला मी गोल्डन कलरवर फ्राय करून घेते. मस्त असा बघा कलर आलेला आहे. अशा पद्धतीत करायचे, जास्त जाड वगैरे पण करायचे नाहीत. त्याच्यामध्ये बघा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्याला मध्ये अशी चीर पाडून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एकदम चिमूट चिमूटभर मी असं मीठ टाकलेलं आहे. आता ह्यांना पण मी फ्राय करून घेते. मस्त अशा बघा मिरच्या पण फ्राय झालेल्या आहेत आणि भजी पण बघा मस्त अशी कुरकुरीत एकदम चवदार असे होतात. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर वगैरे पण टाकू शकता. बघा आता ही कशी माहिती आहे का, ही भजी आपण जेव्हा गरम गरम काढतो ना तेव्हा थोडी सॉफ्ट असतात, जरा थंड झाली का नाही एकदम कुरकुरीत बघा किती मस्त असे झालेले आहेत आणि मिरच्या पण चांगल्या भाजलेल्या आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा जरूर भजी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.